Guruchya गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मी आत्ता आलेलो आहे सातारा शाहूकला मंदिर या ठिकाणी. प्रामुख्यानं गेले 9 वर्ष सातारा शहरामध्ये सातारा नगर परिषदेच्या वतीनं दादामहाराज करंडक हा एकांकिका नाट्य अशा महोत्सवाचं आयोजन करण्यात येत असतं. या अनुषंगाने सातारचे रंगकर्मी कल्याण राक्षे यांच्याशी आता आपण संवाद साधणार आहे. कल्याणजी नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, दादामहाराज करंडक आपल्या सातारामध्ये सुरू झालेला आहे.
बघा ना, आता एवढा पावसाचा जोर, अफाट पाऊस, तरीसुद्धा आतमध्ये थिएटर हाऊसफुल. म्हणजे आज ह्या स्पर्धेचं लौकिक एवढ्या मोठ्या प्रमाणात गेलेलं आहे की आज पुणे, नाशिक, पनवेल, नगर, कोल्हापूर, सांगली या ठिकाणाहून आणि प्लस सातारा शहरातले 15 संघ अशी भव्य दिव्य अशी 30 संघांची ही स्पर्धा इथं संपन्न होते.
या 9 वर्षाच्या एकूण प्रवासामध्ये तुम्हाला काय अनुभव आलेले आहेत आणि यावेळेसचं विशेष काय गोष्ट, म्हणजे मागच्या वेळेस संघ खूप आले होते, तर यावेळेसचा काय अनुभव आहे?
नाही, तसंच आज यंदा सुद्धा अशीच अवस्था झाली. यंदा आम्हाला एक 15 संघांना त्या स्पर्धेत प्रवेश नाही असं सांगावं लागलं, कारण की एवढ्या एंट्रीज आणि आपल्या दादामहाराज करंडक स्पर्धेचं नाव लौकिक संपूर्ण महाराष्ट्रात एवढ्या चांगल्या रीतीनं पसरलेलं आहे. त्याचं प्रामुख्यानं कारण म्हणजे आपण ही स्पर्धा कुणाकडनंही तुमचं लाईटचे वगैरे ह्याचे कशाचे पैसे किंवा जेवण असं सगळं फुकट देतो. त्यामुळे ही स्पर्धा फार नावलौकिकाला आलेली आहे आणि याचं सर्व श्रेय आमचे सातारचे नगरपालिकेचे CO माननीय मुख्याधिकारी पापट साहेब आणि आमचे लाडके सर्वांचे खासदार माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यामुळं.
राजधानी साताऱ्यामध्ये खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचं आपल्या म्हणजे त्यांचं कलेवरती खूप मोठं प्रेम आहे आणि विशेषतः त्यांनी दादा महाराजांच्या नावाने हा आपण करंडक खरं तर सुरू केलेला आहे.
काय आहे की सातारमध्ये कलाकार एवढे आहेत की आज पाहता तुम्ही की साताऱ्यात 4 ते 5 सिरियल चालू आहेत. त्या 4 ते 5 सिरियल चालू आहेत तर त्या 4-5 सिरियलमध्ये आज कलाकार कुठले घडतायत तर हे सातारचे कलाकार सगळे दिसत आहेत तुम्हाला. आज 5 सिरियल जर साताऱ्यात चालत असतील तर ही घडतात, पण सगळ्यांचा ह्या कलाकारांचा बेस म्हणजे ह्यांनी जसं म्हणतो आपण की यांचं सुरुवात ह्या शाहूकला मंदिरपासून झाली आणि ह्या दादा महाराजच्या स्टेजवर ज्यांनी ज्यांनी काम मिळवलं, ज्यांनी ज्यांनी नाटकात काम केले त्यांनीच आज ह्या सिरियलमध्ये मोठे चेहरे झाले, त्यांचं नावलौकिक झाले.
म्हणजे खरं तर दादा महाराज करंडक हे सातारच्या रंगकर्मींसाठी खरं तर ही पर्वणी आहे आणि या माध्यमातून त्यांना म्हणजे विविध चॅनल मालिका असतील किंवा चित्रपट असतील यामध्ये निश्चितच संधी मिळण्याचं एक व्यासपीठ तुम्ही उपलब्ध करून देत आहे. मला सांगा की आज नेमकं यावेळेस कोणती कोणती एकांकिका किंवा नाट्य स्पर्धा असं नेमकं काय काय आयोजन आहे यावेळेस?
यावेळेला आम्हाला फार कसरत करायला लागली. म्हणजे प्रत्येक संघांना सांगावं लागलं की तुम्ही यावर्षी थोडंसं थांबा. आणि कसरत अशा प्रकारे झाली की कोणाला, कारण आपण काय करतो, पहिल्या ज्या 25-30 संघ येतो त्यांना आपण एंट्री देतो, मग पुढच्यांना आपण नाही म्हणून सांगतो.
बरोबर.
हां, त्यांना काय सांगतो की जर यातलं कोण रद्द झालं तर आम्ही तुम्हाला बोलू आणि त्या ठिकाणी करू.
हो, सांगा.
अशा पद्धतीनं आपण त्यांना पण चान्स देतो की जर कोण ऐनवेळी रद्द झालं. पण आता आजचा बघा ना, एवढा धोधो मुसळधार पाऊस आहे, अशा पावसात मुंबई पुणेवरनं संघ आलेत गाड्या करून.
हो. एकूण या दादा महाराज करंडकच्या या 2025च्या वर्षामध्ये नेमकी किती संघ आपल्याकडे आता स्पर्धेसाठी सहभागी झालेले आहेत आणि नेमकं त्यांचं स्पर्धेचं स्वरूप काय असणार आहे आणि त्याचं पारितोषिक वितरण वगैरे ते कसं असणार?
या स्पर्धेला जवळजवळ 30 संघ आपल्याला आलेले आहेत आणि या 30 संघामधून प्रथम, द्वितीय, तृतीय सांघिक हे मिळणारे 25,000चं पहिलं पारितोषिक आहे. रोख रक्कम, मानाचा करंडक, तुम्ही आपण यंदा बघाल की दादा महाराजांचा करंडक सुद्धा आपण यावर्षी वेगळं म्हणून बनवलेला आहे.
बर.
तो करंडकाचा सुद्धा सर्वांना दाखवा की तो कशा पद्धतीनं आहे. मानाचा करंडक सातारा राजधानीमध्ये बनलेला हा दादा महाराज मानाचा करंडक तोही आज या ठिकाणी आपण पहिल्या नंबरला देणार आहे. आणि त्याचबरोबर रोख रक्कम अशी जवळजवळ लाखोची बक्षिसं असतात, रोख रक्कम आणि मोमेंटो हे सगळं देतो आपण.
साधारणतः किती दिवसाचं नियोजन असणार आहे? म्हणजे आजचा हा कितवा दिवस सुरू आहे आपला?
हा पहिलाच दिवस आहे. आज सुरुवात झालेली आहे सकाळी 11 वाजल्यापासून.
आजचा पहिला दिवस आहे.
आता आज शुक्रवार, उद्या शनिवार, परवा दिवशी रविवार, रविवारी संध्याकाळी 10 वाजता या स्पर्धेचा बक्षीस समारंभ होईल.
नेमकं याचं वेळ कशी असणार आहे? म्हणजे रसिक प्रेक्षकांनी याचा लाभ जर घ्यायचा आहे तर त्यांनी नेमकं किती वाजल्यापासून इथं आलं पाहिजे?
रसिक प्रेक्षक सकाळी इथं 11ला आले की ते संध्याकाळी 11 शिवाय जातच नाहीत.
बर.
प्रत्येक एक तासाला एक एकांकिका आहे, एक एक तासाची एकांकिका असल्यामुळं ती पाहून लोक पुढं जातात थांबून इतकी त्यांना आकर्षण झाले की त्यामुळे दिवसभर ते इथं बसून आहेत.
नक्कीच. खरं तर सातारा नगर परिषदेच्या माध्यमातून लोकप्रिय ठरणारा आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्याचं नाव करण्यामध्ये या सर्व सातारच्या रंगकर्मींचा मोलाचा वाटा आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाहीये. या अनुषंगानं दादा महाराज करंडकची ख्याती आज सर्वदूर पसरलेली आहे. सर्व रंगकर्मींमुळेच खरं तर हे यश म्हणावं लागेल, त्याला सातारा नगरपालिकेचं मोलाचं योगदान आहे. त्याचबरोबर श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या आशीर्वादामुळं खरं तर ही 90 वर्षाचं अजून 90व्या वर्षापर्यंत निश्चितच पोहोचावं अशीच आपली सगळ्यांची इच्छा आहे. सातारामध्ये अवकाळी पावसामुळं खरं तर एक जनजीवन विस्कळीत झाल्याची परिस्थिती आहे. मात्र तरी सुद्धा कल्याण राक्षे यांनी सांगितलं की या ठिकाणी सातारच्या कलारसिकांचा इथं उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. हाऊसफुल खरं तर शाहू कला मंदिर होत आहे. पण एकूणच शाहू कला मंदिरच्या अनुषंगाने तुम्ही इथं हे करंडक जो आयोजित केलाय तर तुम्हाला इथं काही अडचणी येत आहेत का, किंवा बऱ्याच वेळेला असं म्हटलं जातं की इथं व्यवस्था नाहीये वगैरे, असं काही तुम्हाला अनुभव येतोय
नाही, अतिशय सुंदर, अतिशय चांगल्या पद्धतीनं थिएटर आहे. थिएटरमध्ये काही अडचणी नाही आहेत. सुंदर रीतीने, चांगल्या रीतीने आत्ता आपल्या शाहूकला आम्ही वापरतोय. आता आता ऑडियन्स आहे, पब्लिक आहे, सगळे बसले, चालू आहे, इव्हेंट चालू आहे. कुठल्याही नागरिकाची काही तशी तक्रारच नाही.
त्यांच्यापर्यंत ही माहिती गेलेली नाहीये, तर त्यांच्यापर्यंत गुरुच्या बातम्यांच्या तर्फे माहिती पोहोचवण्याचा खरं तर हा कार्यक्रम होता. आणि वेळोवेळी गुरुच्या बातम्यांमधून आपण सातारा शहरातील विविध घटना घडामोडींचा अचूक वेध घेत असतो. आज कल्याण राक्षे सरांनी आपल्याला वेळ दिला. त्यांनी खरं तर दादा महाराज करंडकच्या त्यांची संपूर्णतः इथं टीम कार्यरत असते आणि खूप चांगल्या पद्धतीने सगळ्या संयोजनाची जबाबदारी ती मंडळी पार पाडत असतात. मुख्याधिकारी अभिजित बापट साहेब यांचं देखील यासाठी खूप मोलाचं योगदान असल्याचं देखील कल्याणजींनी सांगितलेलं आहे. एकूणच त्यांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल गुरुच्या बातम्यांतर्फे आपण त्यांचं मनापासून आभार मानूयात. याचबरोबर सातारकरांना मी देखील आवड निर्माण झाली <laughs> गुरुच्या कविता निश्चितच लोकप्रिय ठरत आहेत आणि हे सगळी मंडळी निश्चितच इथं चांगलं वातावरण पाहायला मिळतं.
गुरुच्या कविता.
तर सातारकरांनो जरूर तुम्ही या दादा महाराज करंडक स्पर्धेमध्ये सहभागी व्हा, कारण की आपली स्पर्धेमध्ये आपण पाहणं हे खरं तर ह्या नवकलाकारांना किंवा जे कोण रंगकर्मी आहेत त्यांना यामुळं हुरूप येतो आणि स्पर्धेला जास्तीत जास्त चांगला वाव मिळू शकतो. धन्यवाद.